सुंदर छान तजेलदार चेहरा, त्यावर असलेली चमक किंवा एखादा पिंपल पण नको, एखादा काळा डाग पण नको असं प्रत्येकालाच वाटत असते. पण वयपरत्वे असेल किंवा हार्मोनचा चढ उतार असेल, शरीरामध्ये एखादा आजार असेल, वाढते प्रदूषण असेल, केमिकलचा प्रभाव असेल, त्या सर्वांमुळे कुठेतरी चेहऱ्याचं आरोग्य बिघडलं जातं. चेहऱ्यावर पिंपल्स येतात, सुरकुत्या पडतात. मग अशा वेळेस आपल्याला असा एखादा उपाय हवा असतो की जो घरगुती असेल, जो कमी खर्चातला असेल. आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी तेच सांगणार आहे की कमी खर्चामध्ये साधा सरळ सोपा उपाय आहे. यामध्ये तुम्हाला कोणताही जास्त त्रास नाहीये किंवा खूप वेळ लागतो करायला तो उपाय, असंही नाही. नमस्कार, मी Dr. Gouri Bachal, माझ्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप स्वागत आहे. या उपायाची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. आज मी तुम्हाला तुरटीचे सोपे फायदे सांगणार आहे. तुरटी म्हणजे याला फिटकरी असं म्हणतात आणि ही तुरटी तुमच्या चेहऱ्यावर खूप लाभदायक आहे. तुरटीच्या अंगी कोणते प्रॉपर्टीज असतात त्याची थोडक्यात माहिती घेऊया. तुरटी हे एक स्फटिकासारखं असते, त्याला एक प्रकारचं मीठ सुद्धा समजलं जातं. हे पारदर्शक आहे, हे उष्ण आहे, शरीरातले वात पित्त कफ हे सुद्धा ते कमी करत असते. पण यामध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल ह्या प्रॉपर्टीज असतात. यामध्ये ॲल्युमिनियम, पोटॅशियम सल्फेट हे सुद्धा असते. आता ही जी तुरटी आहे ती आपल्या चेहऱ्याच्या त्वचेवर कशी गुणकारी आहे ते बघूयात. तर यामध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल हे गुणधर्म असल्यामुळे ज्यावेळी चेहऱ्यावर एखादा पिंपल येतो, मग पिंपल म्हणजे काय मुरूम, त्यामध्ये पस असतो, पू जमा होतो, आगाग होत असते, खाज येत असते. तर ही जी खाज आहे, ही जी आग आहे, तसेच हा जो पस आहे म्हणजे पू आहे, हा कमी करायचं काम ही तुरटी करत असते. आता ती कशी करायचं त्याचा उपयोग हा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. यातलं दुसरं, तुरटी ही एक्सफोलिएशन म्हणून सुद्धा काम करत असते. आता एक्सफोलिएशन म्हणजे काय, तर आपल्या त्वचेवर, आपल्या चेहऱ्याची जी त्वचा आहे त्याच्यावर जे डेड स्किन्स असतात ती रिमूव्ह करायची जी प्रक्रिया आहे त्याला एक्सफोलिएशन म्हणतात. या प्रक्रियेमध्ये ही तुरटी मदत करते, डेड स्किन रिमूव्ह करायला मदत करते. त्यामुळे काय होते, तुम्हाला ग्लो मिळत असतो, चेहऱ्याला चमक येत असते, मग कॉम्प्लेक्शन बदलतो, चेहऱ्याचा टोन बदलतो. यामध्ये सॅगिंग म्हणजे ज्या व्यक्तींना चेहरा उघडल्यासारखा वाटतो, चेहऱ्यावर खूप सुरकुत्या असतात, तर त्या सुरकुत्या सुद्धा या तुरटीच्या माध्यमातून कमी होतात. कारण तुरटीच्या अंगी जे गुणधर्म आहेत त्यामुळे जी आपली त्वचा आहे चेहऱ्याची ती आकुंचन पावते, ती घट्ट होत असते.
त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरच्या सुरकुत्या पण कमी होत असतात व चेहऱ्याला एक तजेलपणा येतो, नितळपणा दिसत असतो, घट्टपणा जाणवत असतो. याचा तिसरा उपयोग हा ज्यांची स्किन ऑइली आहे त्यांच्यासाठी. त्वचेवर खूप तेलकटपणा आहे, सकाळी उठल्यानंतर चेहरा जेव्हा त्यांनी आरशात बघतात तेव्हा चेहऱ्यावर खूप तेलकटपणा असतो, म्हणजे एक्स्ट्रा सीबम प्रोडक्शन होत असते. मग हे सीबम प्रोडक्शन, हे सिक्रिशन कमी करायचं काम तुरटी करते. त्यामुळे ऑइली स्किन असणाऱ्यासाठी तर हे फार उपयोगाचे आहे. याचा चौथा गुणधर्म हा नॅचरल डिओडरंट म्हणून तुरटीला समजलं जातं. म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला काखेत घाम येतो, त्या घामाला वास येतो, पण तुम्हाला बाहेरचे कोणतेही परफ्युम्स किंवा डिओडरंट वापरले की त्याची ॲलर्जी येते, त्रास होतो, तर अशांसाठी ही तुरटी फार उपयोगाची आहे. तुरटी ही नॅचरली तुमचा जो दुर्गंधी आहे ती दुर्गंधी कमी करण्यासाठी मदत करत असते, कारण ही नॅचरल डिओडरंट आहे. त्यामुळे तुम्ही याचा उपयोग नक्की करू शकता. नंतर याचा पाचवा उपयोग हा ॲब्रेजनसाठी, म्हणजे ज्यावेळेस पुरुष लोक जेव्हा चेहरा शेविंग करतात, दाढी करतात, त्यानंतर त्यांना या ठिकाणी असे कट्स होत असतात, छोटे छोटे कट्स होतात, त्यातनं ब्लिडिंग होत असतं, जखम झाल्यासारखी होत असते. तर अशा वेळेस त्यांनी आफ्टर शेव हे तुरटी त्या ठिकाणी लावू शकतात. म्हणजे अशी ही तुरटी तुमच्यासाठी खूप उपयोगाची आहे, तुम्ही याचा उपयोग जरूर करून घ्या. आता हे बघूयात की याचा उपयोग कसा करायचा. ही तुरटी तुम्हाला चार प्रकारे तुमच्या चेहऱ्यावर अप्लाय करायची आहे. आता कशी ती ॲज ए टोनर म्हणून तुम्ही ती वापरू शकता. त्याची पद्धत कशी, तर एक कप कोमट पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये अर्धा चमचा तुरटी घालायची, मिक्स करायचं व जी आपली स्प्रे बॉटल मिळते मार्केटमध्ये ती फक्त घेऊन यायची, साधारणपणे पंधरा वीस रुपयाला ती बसते. मग त्या बॉटलमध्ये तुम्हाला ते जे आपण मिक्स केलेलं जे पाणी आहे तुरटीचं ते त्यामध्ये घालायचं व ते स्प्रे करायचं चेहऱ्यावर. सकाळी उठल्यानंतर करू शकता व रात्री झोपायच्या अगोदर करायचं. झाला हा एक प्रकार. दुसरा प्रकार फेस पॅक. तर तुरटीचा फेस पॅक कसा तयार करायचा, तर या ठिकाणी तुम्ही तुरटीची पावडर घ्या, त्यामध्ये तुम्हाला गुलाब पाणी ॲड करायचं आहे व थोडंसं मध ॲड करायचं आहे व तो फेस पॅक हा चेहऱ्यावर लावायचा आहे. साधारणपणे दहा मिनिटं फक्त ठेवा, त्यानंतर चेहरा धुवून टाका. यातला तिसरा प्रकार, ज्यांना पिंपल्स आहेत त्यांनी काही करायची गरज नाही, कोणताही आपल्याला फेस पॅक पण काय तयार करायचा नाही. साधी सिंपल तुम्ही ती तुरटी घ्या, तो खडा घ्या, तुम्ही तुरटीचा जो स्फटिका समान जो खडा आहे तो घ्या, पाण्यामध्ये बुडवा व संपूर्ण चेहऱ्यावर तो फिरवा. रात्री फिरवा, तो तसंच राहू द्या, सकाळी उठल्यानंतर चेहरा धुवून टाका. लगेचच तुम्हाला तुमच्या पिंपल्स जे ऑइल असेल किंवा जो त्या ठिकाणी आलेला फुगवटा आहे, लालसरपणा आहे तो कमी व्हायला मदत होईल, तुमचे पिंपल्स कोरडे होतील.
यातला चौथा प्रकार आपल्याला स्क्रबर म्हणून सुद्धा आपण ही तुरटीची पावडर वापरू शकतो, तुरटी वापरू शकतो. तुरटीची पावडर घ्यायची, त्याच्यामध्ये लिंबू घालायचं, त्यामध्ये मध घालायचं, हे एकत्र मिक्स करायचं व ते as a scrub type plus सगळा चेहरा स्क्रबिंग करून घ्यायचा, असे करू शकता. आता यामध्ये महत्वाची सूचना म्हणजे काळजी कोणती घ्यायची तीही माहिती पाहिजे, कारण घरगुती उपाय म्हणले की आपण सारखा करत असतो आणि आपल्याला असं वाटते की अरे मी सारखा केला ना मग झालं, दोन दिवसांमध्ये चेहरा नितळ होईल, माझा ग्लो चेहरा खूप चांगला येईल, पिंपल्स म्हणजे गायब होतील. तर असं करायचं नाही, अति तिथे माती. त्यामुळं जास्त आपल्याला त्याचा उपयोग करायचा नाही. ज्यांची ऑइली स्किन आहे त्यांनी आठवड्यातून दोनदा करा, ज्यांची ड्राय स्किन आहे, कोरडी त्वचा आहे त्यांनी आठवड्यातून एकदाच करा. आणि यामध्ये अजून एक महत्त्वाचं, तुमची जर त्वचा सेन्सिटिव्ह असेल, तुम्हाला जर कोणतेही बाहेरचे प्रोडक्ट्स वापरले तर लगेच तुम्हाला तिथे आगाग होते, तसेच लालसरपणा येतो चेहऱ्यावर, तर तुम्ही ती टेस्ट करा. तुरटीची पावडर पाण्यामध्ये मिक्स करा, त्याची फाईन एक पेस्ट तयार करा, ती या ठिकाणी लावून ठेवा. एक अर्धा तास, दोन तास किंवा जास्तीत जास्त एक नऊ नऊ दहा तास राहू देत ती, अजून बेटर आपल्याला एक नऊ दहा तास ती राहू द्या. त्यामध्ये तुम्ही बघा तिथं काय खाजवलं नाही, लालसरपणा आला नाही, तर तुम्ही नक्की चेहऱ्यावरती ॲप्लिकेशन त्याचं करू शकता. चेहऱ्यावर जर गंभीर आजार असतील, सोरायसिस असेल, एक्झिमा असेल, तर याचा उपयोग आपल्याला करायचा नाही. हा उपाय फक्त चेहऱ्यावर ग्लो आणण्यासाठी म्हणजे चमक आणण्यासाठी, चेहरा हा नितळ ठेवण्यासाठी, चेहऱ्याच्या ज्या त्वचा आहे ते टाईट ठेवण्यासाठी, तसेच चेहऱ्यावरचे पिंपल्स कमी करण्यासाठी, अशासाठीच हा उपाय आहे. ऑइल कमी करण्यासाठी अशासाठीच फक्त हा उपाय आहे. पण ज्यांना एक्झिमा असेल, सोरायसिस असेल, त्यांनी हा उपाय करायच्या अगोदर त्यांच्या डॉक्टरांना कन्सल्ट करा. पण मी म्हणते शक्यतो त्यावेळेला तुम्ही हा उपाय करू नका. आज या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात माहिती जाणून घेतली आहे की ही तुरटी किती उपयोगाची आहे. तर आपल्या डोक्यात एकच आहे, तुरटी म्हणजे काय, गढूळ पाणी स्वच्छ करणे. पण या तुरटीचे तुमच्या त्वचेवर, तुमच्या चेहऱ्याच्या त्वचेवर किती छान छान उपयोग आहेत. जरूर करा हा उपाय करा, मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया अशीच एक उपयुक्त माहिती घेऊन. त्वचा आपली सावळी असू द्यात, काळी असू द्यात किंवा गोरी असू द्यात, कॉन्फिडन्स हा महत्त्वाचा आहे, कारण हाच कॉन्फिडन्स तुमच्या व्यक्तिमत्वाला चमक देत असतो. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या आप्तस्वकीय तसेच मित्रपरिवारामध्ये अवश्य शेअर करणार आहात. व जे कोणी नवीन मेंबर्स आहेत की जे पहिल्यांदाच माझ्या यूट्यूब चॅनलला व्हिजिट केलं आहे त्यांनी अवश्य माझ्या वायटी फॅमिलीचा सदस्य व्हावे. नक्की माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण या ठिकाणी तुम्हाला अशीच माहिती मिळेल की जी तुमच्या दैनंदिन आयुष्यामध्ये खूप महत्त्वाची आहे, गरजेची आहे. शेजारचं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करते तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन हे लगेचच मिळेल.